विदेशी मद्याची वाहतूक करणारी कार पकडली. कारसहित 5.5 लाखांचा विदेशी मद्यसाठा जप्त. कार चालकास अटक. कदीम जालना पोलिसांची कारवाई. विदेशी मद्याची अवैध वाहतूक करणारी कारसहित 5.5 लाख रुपयांचा मद्यसाठा कदीम जालना पोलिसांनी जप्त करून चालकास बेड्या ठोकल्या. काल मंगळवारी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास जिल्हा रुग्णालय रस्त्यानं टियागो कार क्रमांक MH 21 BO 1090 ही भरधाव वेगानं संशयास्पदरित्या जात असल्याची माहिती कदीम जालना पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांनी गस्तीवर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना सतर्क करत पथकानं पाठलाग करून भरधाव वेगानं जाणारी कार पकडली. कारची झडती घेतली असता त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे 1,08,720 रुपये किमतीचे विदेशी मद्य आणि कारची किंमत 4,50,000 रुपये असा एकूण 5,58,720 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. कारचा चालक आणि हॉटेल मॅनेजर अशोक दारकुंडे, राहणार मोदीखाना, जालना याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील कारवाई ही पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक मोरे, पोलीस अंमलदार रामप्रसाद केवट, रामेश्वर राऊत, सदा राठोड, पोलीस कॉन्स्टेबल बाबा गायकवाड, दिलीप गायकवाड, विलास राऊत, अमजद खान, मतीन शेख आदींनी केली आहे.
काल दिनांक 4/7/25 रोजी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की एक चारचाकी वाहनामध्ये विदेशी दारू घेऊन एक इसम जात आहे. ती माहिती आम्ही तात्काळ PSI More आणि DB टीमला दिली. त्या DB टीमने सदरील वाहन शोधून काढले आणि तिचा पाठलाग केला. पाठलाग केला असता सरकारी दवाखान्याजवळ त्या गाडीला पकडल्या गेला. ती टाटा टियागो गाडी होती. त्यामध्ये विदेशी दारू, काही बियर असा आणि ती गाडी असा टोटल 5,58,720 रुपयाचा माल आपण जप्त केला. आणि त्या सदरील इसमास आपण नाव गाव विचारले असता त्याने त्याचं नाव राहुल दारकुंडे, राहणार नवजीवन कॉलनी, संभाजीनगर असं सांगितलेलं आहे. आणि तो माल त्याने कुठून घेतला होता, तो माल कोणत्या ठिकाणी, तो कुठे कोणत्या धाब्यावर घेऊन चालला होता, त्याचा तपास आम्ही करत आहोत आणि या संदर्भाने आपण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे.